नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे स्वामींची साक्ष. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. साताऱ्याजवळ घनदाट जंगलात एक प्राचीन मंदिर होतं. हे मंदिर स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांसाठी प्रसिद्ध होतं. त्यांच्या शेजारी असलेले महाकाय वडाचं झाड गावकऱ्यांसाठी नेहमी एक गूढ रहस्य होतं. गावात अशी अफवा पसरलेली होती की रात्रीच्या वेळी या झाडाखाली कुणी थांबलं तर त्याचं काहीतरी वाईट होतं. काही जण म्हणायचे की झाडाखाली अघोरी साधना चालते, तर काहींना रात्री तिथून विचित्र आकृती जाताना दिसल्या होत्या. गावकरी या झाडाजवळ रात्रीच्या वेळी जाण्यास घाबरायचे. तिथे भूत प्रेत राहतात असा त्यांचा ठाम विश्वास होता. गावात राहणारा रामभाऊ हा स्वामी समर्थांचा निस्सीम भक्त. तो दररोज त्या मंदिरात जाऊन स्वामींची प्रार्थना करायचा. पण त्यानेही गावकऱ्यांकडून या झाडाच्या गूढतेबद्दल ऐकलं होतं. एक दिवस त्याच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. जर स्वामी समर्थ इतके महान आहेत तर या झाडाखाली कोणाचीच वाईट शक्ती टिकू नये, मग लोक घाबरतात तरी का? त्याने ठरवलं की स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवून त्या झाडाखाली एक रात्र घालवायची. गावकऱ्यांनी त्याला सावध केलं, रामभाऊ, तिथे जाऊ नकोस. कित्येक लोकांनी प्रयत्न केला पण ते आजारी पडले किंवा वेडे झाले. पण रामभाऊला भीती नव्हती. त्याचा विश्वास पक्का होता. स्वामी समर्थ त्याला कधीच एकटं सोडणार नव्हते हे त्यांना ठाऊक होतं. त्या रात्री रामभाऊ मंदिरात गेले. स्वामी समर्थांची पादुका स्पर्श करून त्याने आशीर्वाद घेतला. नंतर तो या गूढ झाडाखाली बसला आणि स्वामींच्या जपात तल्लीन झाला. अर्ध्या रात्रीच्या सुमारास अचानक वारा वाढला. झाडाच्या पानांची सळसळ भयानक वाटू लागली. काही मिनिटातच झाडांची फांदी जोर जोरात हलू लागली, जणू काही कोणीतरी त्यावर बसलं होतं. रामभाऊने डोळे उघडले तर त्याला समोर एक काळसर धूर दिसू लागला. त्या धुरातून एक विचित्र आकृती तयार होत होती. लांबट चेहरा, लालसर डोळे आणि संपूर्ण काळसर शरीर. आता त्या आकृतीचे डोळे रामभाऊकडे रोखलेले होते. अचानक एक मोठा आवाज आला,
जा इथून, हे आमचं ठिकाण आहे.
रामभाऊ क्षणभर दचकला, पण त्याने डोळे मिटले आणि जोरात उच्चारलं, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
रामभाऊने डोळे मिटून जप सुरूच ठेवला. त्या क्षणी अचानक त्या झाडावरून एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला. त्या प्रकाशातून स्वामी समर्थ स्वतः दिसू लागले. स्वामी समर्थांचा आवाज घुमला, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या शब्दांसह स्वामी समर्थांनी हात वर केला आणि त्या काळ्या आकृतीने जोरात किंकाळी फोडली. अचानक संपूर्ण झाड हादरलं आणि तो काळसर धूर झाडात ओढला गेला. एका क्षणात सगळं शांत झालं. रामभाऊ सुन्न झाला. तो उठून उभा राहिला आणि त्याच्या लक्षात आलं की ते झाड आता अगदी प्रसन्न वाटत होतं. गावकरी सकाळी मंदिराकडे आले. त्यांना वाटलं की रामभाऊ आता जिवंत नसेल. पण जेव्हा त्यांनी त्याला शांतपणे झाडाखाली बसलेलं पाहिलं, तेव्हा सगळे आश्चर्यचकित झाले. रामभाऊने त्यांना संपूर्ण घटना सांगितली. गावकऱ्यांनी त्या झाडाची पूजा केली आणि त्याच दिवशी स्वामी समर्थांच्या पादुकांजवळ एक दीप प्रज्वलित केला. त्या दिवसानंतर त्या झाडाखाली कधीच कोणतीही अघोरी शक्ती दिसली नाही. उलट जेव्हा एखादा भक्त त्या झाडाखाली बसतो, तेव्हा त्याला स्वामी समर्थांच्या उपस्थितीची जाणीव व्हायची. अनेक वर्षांनी गावकऱ्यांनी त्या झाडाखाली एक स्वामी समर्थांचं भव्य मंदिर बांधलं, जिथे आजही भक्तांना दैवी अनुभूती मिळते. ही कथा आपल्याला शिकवते की स्वामी समर्थांचे नाव घेतल्यास कोणतीही वाईट शक्ती तुमच्या जवळही येऊ शकत नाही. अंधश्रद्धा आणि भीतीपेक्षा श्रद्धा आणि विश्वास अधिक श्रेष्ठ आहे. स्वामी समर्थ प्रत्येक संकटात भक्तांना सोडत नाही. आजही त्या झाडाखाली बसलेला प्रत्येक भक्त एक हलकासा मंत्रासारखा आवाज ऐकतो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.